जे जे आपणास ठावे ते ते इतरास शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
काय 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 चाललंय सकाळी सकाळी? मनाचे श्लोक. बरं आहे ना तुम्हाला?
अरे काय होणार मला?
मी बरं होऊ देईन तुम्हाला.
हे बघ वासंती, तू दिलेले शनिवारी विशेष मेनू संपवला हे विसरू नकोस.
तरीच काळजी वाटते हो तुमची. म्हटलं सकाळी सकाळी श्लोक म्हणताय.
अगं 23 एप्रिल हा जागतिक ग्रंथ दिन, त्यानिमित्त थोडं वाचन करावं असं वाटलं.
बर.
आणि वाचनासाठी उत्तम म्हणजे रामदासांचे मनाचे श्लोक. तुला सांगतो वासंती, श्लोक म्हटलं की शांत वाटतं.
हं. बरोबर.
रामदास स्वामी म्हणतात, जे जे आपणास ठावे ते ते इतरास शिकवावे.
येऊ का घरात वसंता? अरे सकाळी सकाळी मनाचे श्लोक. खरं तर नेहमीची सकाळी एक कप चहा पित जावे असा श्लोक असावा.
<laughs> बघा
<laughs>
या मधोबा या.
बघा ना भाऊजी, आज सकाळी सकाळी यांना काय सुचलं ते सकाळपासून वाचन करत बसलेत बरं का.
हं. हं, हं.
आणि माझ्याकडे तर मुळीच लक्ष नाही बरं यांचं.
काय वसंता, हां? म्हणजे काय तक्रार आहे वहिनींची आहे?
बघा ना.
काय चाललं काय तुझं? म्हणजे हे बघ, सगळं कर, पण वहिनींची अशी तक्रार येता कामा नये.
अरे
मग.
हां.
मधोबा, 23 एप्रिल हा जागतिक ग्रंथ दिन आहे.
हां.
युनेस्कोने 23 एप्रिल हा दिवस 1995 पासून जागतिक ग्रंथदिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे.
हं.
हे माहिती आहे की नाही तुला?
हां.
वाचन संस्कृती रुजावी, टिकावी म्हणून प्रयत्न करण्याचा एक प्रयत्न म्हणून 23 एप्रिल हा जागतिक ग्रंथदिन म्हणून साजरा केला जातो.
अच्छा.
अरे मधोबा, 23 एप्रिल हाच दिवस का निवडला हे माहिती आहे का तुला?
नाही बुवा, म्हणजे सांग बरं का निवडला ते?
सांगतो.
हं.
मधोबा आणि वासंती, 23 एप्रिल 1616 रोजी शेक्सपियरचं निधन झालं.
बर.
शेक्सपियर म्हणजे इंग्रजी साहित्यातीलच नव्हे तर संपूर्ण जागतिक स्तरावरील उत्कृष्ट साहित्यिक म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यामुळे हा दिवस इंग्रजी साहित्य दिन म्हणून साजरा केला जातो.
हं.
युनेस्कोने शेक्सपियरच्या स्मरणार्थ, स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस जागतिक ग्रंथदिन म्हणून पाळण्याचं ठरवलं.
बर.
हां, अरे ग्रंथावरून लक्षात आलं, 1972ला युनोनं सुद्धा आंतरराष्ट्रीय ग्रंथ वर्ष साजरं केलं आणि भारतात सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरूंच्या वाढदिवसापासून म्हणजे 14 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरपर्यंत नॅशनल बुक ट्रस्ट यांचा ग्रंथ सप्ताह त्यांनी आयोजित केला होता.
बरं. हां हां.
आणि बरं का भाऊजी,
हं.
हं,
नॅशनल बुक ट्रस्ट हे दरवर्षी वर्ल्ड बुक फेअर प्रगती मैदान या ठिकाणी म्हणजे दिल्लीला आयोजित करत असते.
हां.
हं.
अच्छा.
आणि आपल्या प्रजासत्ताकाला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल यावर्षी वर्ल्ड बुक फेअरची थीम रिपब्लिक 75 ही होती.
अच्छा. हां, हां, हां.
हम्म.
वा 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 वासंती, तुझ्याकडील माहिती फारच चांगली आहे बरं.
मी MA English आहे.
अरे हो, विसरलोच मी.
मग शेक्सपियर म्हणजे त्या काळी आमचा जीव, म्हणजे जीव की प्राण.
बर.
आणि त्याची ती रोमियो ज्युलिएट आणि त्याचे ते रसभरीत वर्णन करणारे आमचे कुलकर्णी सर.
हं, हं. बरं.
आ हा हा, काय दिवस होते ते.
वहिनी वहिनी, परत या, परत या भूतकाळातून.
हो हो. अहो भाऊजी, हेच भेटले मला रोमियो म्हणून सांगते काय.
हं. <laughs> आणि तुम्ही त्याच्या जुलिएट, हो की नाही?
<laughs> हो मग, हो मग.
वसंता, अरे काय ऐकतोय मी?
हं. ते जाऊ दे, जाऊ दे बरं, ते गेले ते दिवस.
<laughs>
अच्छा.
राहिल्या त्या फक्त आठवणी. काय रोमॅन्टिक दिवस होते ते वासंती.
अहो भाऊजी, कसलं रोमॅन्टिक, काय मग चोरून भेटायचो आम्ही, माहिती आहे का?
हं. हां.
आणि माहिती आहे का, आमच्यावर कुलकर्णी सरांची बारीक नजर असायची.
हं. अच्छा.
हो, आणि त्यांचे ते हेर माहीत नाही का?
हां.
हं, हं.
ते हेर बघा, आठवतं ना तुम्हाला?
हां.
त्यांचे ते हेर त्यांना सगळं चोरून आमच्या भेटीचे किस्से सांगायचे. <laughs> हो.
अच्छा, चोरून भेटायची सुद्धा चोरी.
<laughs> हो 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 ना.
वाह! काय यमक साधलाय.
आमचे किस्से कॉलेजभर चर्चेत असायचे मधोबा.
हं, हं.
थोडं देखील काही खाजगी नसायचं बघ.
वसंत, आठवलं. अरे बरं, एप्रिल महिन्यातच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी डे सुद्धा असतो.
हां, हो हो.
हे काय हो भाऊजी आता नवीनच?
<laughs> हे बघा वहिनी, जसा पुस्तकांसाठी कॉपीराईट असतो ना, तसाच संशोधकांनी मिळवलेल्या पेटंटसाठी सुद्धा बौद्धिक संपदा दिवस असतो, म्हणजेच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी डे असतो.
<chuckles> हां. हां. बर. बरं.
हम्म.
मधोबा, पुस्तक वाचल्याने बुद्धी प्रगल्भ होते, माणूस शहाणा होतो. म्हणूनच मी रामदास स्वामींचे मनाचे श्लोक म्हणत होतो बघ.
अच्छा.
शहाणे करून सोडावे सकळ जन.
हो, खरंच आहे. वसंता, अरे आपल्या खानदेशातील प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई स्वतः अशिक्षित होत्या, तरी त्यांच्या कविता या व्यावहारिक जीवनासाठी फार उपयोगी आहेत.
हं, हं. हो. खरंय खरंय.
त्या म्हणतात ना, अरे माणसापरी माणूस राहिला रे येडा, कोरा कागद छापीसन झाला रे शहाणा.
अहो भाऊजी, याच महिन्यात महात्मा फुलेंची जयंतीसुद्धा झाली.
हं.
हं.
स्त्री शिक्षणासाठी त्यांनी केलेलं कार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे.
बर.
अनेक शारीरिक आणि मानसिक छळ सोसून फुले दाम्पत्यांनी केलेलं कार्य हे अगाध आहे.
खरंय खरंय.
आणि माहिती आहे का, ते सुद्धा पुस्तकासंदर्भात काय म्हणतात माहिती आहे?
हां.
काय म्हणतात काय?
थोडे दिवस मद्य वर्ज्य करा, थोडे दिवस मद्य वर्ज्य करा आणि तोच पैसा वापरा
हां.
वा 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 वा.
ग्रंथांसाठी.
अच्छा.
बरोबर ना?
<laughs>
<chuckles>
आणि याच महिन्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा जयंती साजरी झाली बरं का.
हां, हां.
ते प्रकांड पंडित होते.
हं.
त्यांचे ग्रंथप्रेम तर जगप्रसिद्ध आहेच. ग्रंथांविषयी ते म्हणतात, तुमच्याकडे 2 रुपये असते तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या.
हं.
1 रुपयाची भाकरी तुम्हाला जगवेल आणि पुस्तक कसं जगावं ते शिकवेल.
बरोबर.
हो, खरं आहे. आणि ग्रंथ हे आपले मित्र असतात, ते आपले मार्गदर्शक असतात.
हो ना.
ग्रंथांमध्ये चिरंतन मूल्य दडलेली असतात, म्हणून कुणाचा वाढदिवस असेल, काही कार्यक्रम असेल तर त्याला पुस्तकं भेट द्या.
अगदी बरोबर आहे मधोबा तुझं.
आणि रोज एक तास वाचन केलं तरी लवकरच आपल्याकडे ज्ञानाचं भंडार तयार होईल.
खरंय खरंय.
भाऊजी, लाख मोलाचा सल्ला दिला तुम्ही हं.
हं, हं,
बौद्धिक आणि शारीरिक दोन्हीही खाद्य आपल्याला ह्या ग्रंथांमधून आणि पुस्तकांमधून मिळतं.
वासंती वासंती वासंती, सल्ले देण्यात आणि घेण्यात आमचा मधोबा सतत पुढे असतो, हे
हं.
नाही नाही, असं
माहीत नाही का तुला?
<laughs> वसंता, तुझ्यासारखे मित्र आणि वहिनी म्हणजे आम्हाला असे गरमागरम पोहे, भजी आणि फक्कड चहा देतात ना, त्यामुळे ते
नाही आहे काही.
हं, हं.
शक्य होतं रे.
बरं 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 भाऊजी, <laughs> तुमचा इशारा मला कळतोय बरं आणि समजला सुद्धा आहे.
<laughs> हां.
आलेच मी आता स्वयंपाकघरात ना.
अरे नेकी और पूछपूछ वहिनी. अहो वहिनी, हीच गोष्ट आवडते मला तुमची.
बसा, आलेच.
हं.
मधोबा, तुझं कौतुक करावं तितकं कमीच आहे बाबा.
हो.
वासंतीने आज खूप दिवसांनंतर कष्ट घेऊन नवीन बेत तयार केलाय.
बेत म्हणजे रे?
अरे, नवीन रेसिपी.
ओके, समजलं मला.
काय समजलं तुला?
अच्छा, म्हणजे <laughs> प्रयोगशाळेतला उंदीर आहे तर आज मी.
अरे, तू भाग्यवान आहेस.
हां.
आज स्पेशल ज्वारी नाचणी खमंग फतफते केलेले आहेत बरं का.
बापरे, ज्वारी नाचणी खमंग फतफते.
हं.
बाप, मला पामराला परमेश्वरा वाचव आता. <laughs> हां.
काळजी करू नकोस. सकाळी उठल्यानंतर पहिला उंदीर मी ठरलोय.
वसंता, किती मस्करी करतोस मित्रा.
मित्रा, डोंट वरी.
ते काय झालंय ना भाऊजी, बघा, घाईघाईत थोडं जरा त्यात पाणी जास्त झालं, म्हणजे थोडा उशीर होतोय मला.
हं.
चालेल ना तुम्हाला?
काही हरकत नाही आहे. म्हणजे वसंताना एवढी स्तुती केली आहे तुमच्या रेसिपीची, त्यामुळं सारे त्याग करायला मी तयार आहे.
काय म्हणालात भाऊजी?
<laughs> वहिनी, म्हणजे <laughs> घरी जायला उशीर झाला तरी चालेल.
<laughs>
अहो, एवढ्या प्रेमाने जी रेसिपी तुम्ही केली आहे ना, ती खावी लागेलच.
असं नाही भाऊजी हं.
हं, हं.
बघा, काल आमच्या किटी पार्टीत पहिला क्रमांक मिळालाय मला.
हो.
हो ना, म्हणजे ज्वारी नाचणी खमंग फतफत्याला बरं.
अरे बापरे. हो.
खूप पौष्टिक आणि पोषक पदार्थ आहे बरं तो.
वहिनी, अहो भारत सरकारनं देखील कडधान्य जेवणात वापरावेत यासाठी प्रयत्न सुरू केलेत.
हं. बरोबर आहे ना?
हं.
वासंती, भारतात 5 प्रकारचे मिलेट्स आणि भरडधान्य सध्या तरी उपलब्ध आहेत.
बरं, कुठली कुठली ती सांगा बरं मला.
सांगतो. ज्वारी, नाचणी, कोरा किंवा फॉक्सटेल, सामा आणि कोडो.
आणि हे सर्व मिलेट्समध्ये कोडो म्हणजे कोदरी हे सर्वात जास्त दुष्काळ प्रतिरोधक आणि कमी कालावधीत जास्त उत्पादन देणार आहे.
हं.
आणि वसंता, भारत कोडो मिलेट्स उत्पादनात जागतिक पातळीवर आघाडीवर आहे.
हो.
त्यात गव्हाच्यापेक्षा अधिक क्रूड फायबर आणि कर्बोदके, खनिज आणि लायसिन, व्हेलिन अमिनो ॲसिड असलेले सल्फर यासारख्या अमिनो आम्लाचा उत्तम तो स्रोत आहे.
वासंती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिलेट्समध्ये जे फिनॉलिकस असतात ते कर्करोगाच्या प्रारंभास प्रतिबंध करण्यासाठी प्रभावी असल्याचं सिद्ध झालं आहे.
हां. हां. हो, खरं आहे. म्हणजे बघा, आपल्याकडे लहान मुलांना नाचणीचे पदार्थ खाण्यात देतात.
आणि यासह इतर मिलेट्स देखील देतात.
हं.
हां, आणि मिलेट्समुळे ना हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा धोका कमी असतो.
हं. हो.
मधू, कोडो मिलेट्स नैसर्गिकरित्या ग्लुटेन फ्री आहेत.
हं, हं.
इतर काही धान्यांच्या तुलनेत ते पचायला सुद्धा सोपे आहेत. त्यामुळे पचनक्रिया सुधारायला सुद्धा मदत होते बघ.
हो, हे तर खरंच आहे. वसंता, अगदी लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत आणि विविध शारीरिक आजार असणाऱ्यांसाठी भरड धान्यांपासून केलेले पदार्थ खाणं अगदी लाभदायक असतं.
हां, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
हं.
मिलेट्समध्ये भरपूर प्रमाणात खनिज, कॅल्शियम आणि प्रथिनं असतात. ही धान्य म्हणजे पोषक तत्वांचा आगार असून त्यांच्या सेवनामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते.
भाऊजी, मला आठवतंय 2023 हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघानं आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष म्हणून घोषित केलं होतं
हं.
हम्म.
आणि तेव्हापासून ही जागरूकता आपल्याकडे म्हणजे सगळीकडेच वाढतीये.
हो.
खरं आहे वासंती तुझं म्हणणं.
हो ना?
आपल्या लहानपणी उखळ आणि मुसळ वापरून यावरचं साल भरडून काढलं जायचं बघ.
हं. हो. वरई, राळा आणि राजगिरा अशा लहान आकाराच्या धान्याला मायनर मिलेट्स म्हणतात.
वहिनी, अहो पूर्वी आपल्या आहारात मग अगदी भरड धान्य महत्त्वाचा भाग होता.
हां. हो.
म्हणजे ऋतूनुसार आहारात त्याचा समावेश व्हायचा.
भाऊजी, मला आठवतं आमची आई आणि आजी बरं का, बाजरी उष्ण असल्यामुळे तीळ लावून केलेली भाकरी हिवाळ्यात खायला द्यायची बरं का.
हं. अच्छा. हां, हां.
रागी आणि राळं हिवाळ्यात आम्हाला खायला द्यायची.
कोडो, ज्वारी, कुटकी आणि वरी ही धान्य थंड असल्याने उन्हाळ्याच्या दिवसात खाल्ली जातात बरं का.
हो.
हं. आणि पूर्वी ही ज्वारी बाजरीची भाकरी आणि त्याबरोबर गूळ, तूप, नाचणीचं सत्व वापरून केलेले पदार्थ घरोघरी खाल्ले जात. आता हल्ली वरीचा पुलाव, नाचणीच्या इडल्या आणि धिरडी, राजगिऱ्याच्या वड्या, लाडू असे खाल्ले जातात.
तुला सांगतो मधू, जेव्हा जेव्हा आमचा अबोला असतो ना, तेव्हा मिलेट्सची खिचडी माझा आवडता पदार्थ तयार करून आम्ही खात असतो.
हं. हां. वसंता, म्हणजे वहिनी एवढ्या सुगरण आहेत, म्हणजे त्यामुळेच तुझं वजन पडतंय.
खरं आहे ना, खरं आहे. मधोबा, तुला नेमकं म्हणायचं आहे काय? माझं वजन घटतंय की वाढतंय?
अहो भाऊजी, यांची किती काळजी घ्या, यांचं आपलं वजन वाढतंच असा यांचा घोषा नेहमीच असतो.
हं. अहो वहिनी, साधा सरळ आहे हो वसंता.
हं.
तो तुमची स्तुतीच करत असतो.
मग
असं काही नाही हं, तुम्ही काहीतरीच सांगता भाऊजी दरवेळी.
हं.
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 मधू, तू माझी कितीही बाजू घेतली तरी वासंतीचा विश्वास बसणार नाही.
मग बरोबर आहे.
वहिनी, ते ठीक आहे.
हं.
म्हणजे आपलं ठरल्याप्रमाणे ज्वारी नाचणीचं फतफतं तयार झालं असेल तर? हां.
भाऊजी, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला ते मिळणारच आहे.
हां.
शिवाय सोबत घरी देखील सुद्धा घेऊन जाता येणार आहे तुम्हाला.
वासंती, वासंती, तुझ्या रेसिपीची तारीफ मी केली आहे, त्यामुळे मला नुसता चहा मिळाला तरी चालेल.
भाऊजी, जाऊ नका लगेच हं, आणते, अगदी मिनिटात आणते.
हां, हां.
मला फक्त चहा मिळाला तर चालेल.
वसंता, मिलेट्स किती महत्त्वाचा आहार आहे हे समजायला लागल्यापासून लोक त्याकडे आता वळले आहेत.
हं, बरोबर आहे. मधू, रोजच्या धावपळीत लोक विसरतात, परंतु सकस आणि पौष्टिक आहार घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे बरं का.
हं. आणि यासाठी आपण देखील प्रयत्न केला पाहिजे बरं.
भाऊजी, गरमागरम ज्वारी नाचणीचं फतफतं आणि सुकामेवा तयार.
हं. वा वहिनी, गरमागरम.
ज्वारी नाचणी फतफद छान झाल्या वहिनी. वा वा वा, तुम्ही खरंच सुगरण आहात.
शिका शिका, तुमच्या मित्राकडून शिका.
काय काय काय?
स्तुती
स्तुती करणं शिका.
आणि वसंता, यामुळेच पोट भरतं.
<laughs>